नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आरोग्य आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये. मित्रांनो, आज आपण वजन कमी करण्यासाठी दालचिनी ही आपल्या शरीराला किती फायदेशीर ठरते आणि यांना आपलं वजन कसं कमी होतं याच्या संदर्भातली माहिती बघणार आहोत. मंडळी, आपल्या स्वयंपाकघरात कित्येक प्रकारचे मसाले असतात. हे मसाले पदार्थाची चव खुलवण्यासाठी उपयुक्त ठरतात हे तर आपल्याला माहीतच आहे. पण त्या प्रत्येक मसाल्यातून शरीराला कोणते ना कोणते पौष्टिक घटक हमखास मिळत असतात. यामुळे आपल्या रोजच्या स्वयंपाकातही मसाल्याचा थोडासा वापर रोजच करायला हवा. त्यापैकीच एक सुगंधी पदार्थ म्हणजे दालचिनी. मंडळी, सूप, पंजाबी भाज्या किंवा चहामध्ये आपण दालचिनी घालतो. पण मंडळी, दालचिनीचे शरीराला होणारे फायदे काय आहेत? तर मंडळी, दालचिनीमध्ये असणारे काही घटक जसे की चयापचय क्रिया आणि चांगली करतात, त्यामुळे शरीरावर चरबी साचून राहत नाही. म्हणूनच वेट लॉस करण्यासाठी दालचिनी नियमितपणे खायला हवी. आता मंडळी, यासाठी सकाळी <clears throat> कोमट पाण्यात दालचिनीची पावडर घालून तुम्ही ते रिकाम्या पोटी पिऊ शकता. आता मंडळी, हा एक कसं हे करायचं तर 1 कप पाण्यात दालचिनीचा एक छोटासा तुकडा घाला आणि ते पाणी काही मिनटं चांगलं उकळून घ्या. त्यानंतर ते पाणी गाळून घ्या आणि कोमट असतानाच प्या. जेवणानंतर किंवा रात्री झोपण्यापूर्वी तुम्ही अशा पद्धतीने दालचिनीचा काढा घेऊ शकता. यामुळे पचनक्रिया चांगली होते आणि यामुळे झोप देखील चांगली येते. झोप चांगली येण्यासाठी तुम्ही कपभर गरम दुधात दालचिनीची पावडर घालूनही ते पिऊ शकता. आता मंडळी, तिसरं म्हणजे दालचिनीची पावडर जशी की चहा, सूप, भाज्या, आमटी अशा वेगवेगळ्या पदार्थाच्या माध्यमातून घेत असाल तर ही चांगली आहे, कारण त्यामुळे पचनक्रिया अधिक चांगली होते. शिवाय शुगर क्रेव्हिंग कमी होते. यामुळे ज्या सतत गोड खावं वाटतं त्यांनी दालचिनीचे वरील उपाय करून पाहावे. पण दालचिनीचे एवढे सगळे फायदे असले तरीही तिची अतिरिक्तता टाळा. जसं की 1 टिप्सपासून दालचिनी एक दिवसाला पुरेशी आहे, अशी माहिती वेट लॉस एक्सपर्ट यांनी देखील दिलेली आहे. ते मंडळी, <clears throat> अशा प्रकारे तुम्ही दालचिनीचा वापर करू शकता आणि वजन कमी करू शकता. तर मंडळी, ही होती छोटीशी माहिती. माहिती कशी वाटली कमेंट करून नक्की कळवा. ही माहिती आपण ऑनलाईन घेतलेली आहे. धन्यवाद.